सायली अजूनही संभ्रमात होती. तिच्यासारख्या एका गरीब, सर्वसामान्य मुलीला एका श्रीमंत, पॉवरफुल माणसाने मदतीचा हात का द्यावा? आर्यनच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. अहंकार नव्हता, सहानुभूतीही नव्हती. फक्त एक विचित्र आकर्षण आणि अधिकार. त्या रात्री सायली पळून जाण्याचा विचार करत होती. पण तिला माहीत होतं की आता ते सोपं नव्हतं. आर्यनने तिला आपल्या गाडीत बसवलं. "तुला कुठे सोडायचं? " तो ड्रायव्हिंग करत विचारत होता. सायली काही बोलणार इतक्यात तिला लक्षात आलं की एका गाडीने त्यांचा पाठलाग सुरू केला आहे. तिचं हृदय वेगाने धडधडू लागलं. "ते पुन्हा आलेत," तिने भीतीने ओरडून सांगितलं. आर्यनने साईड मिररमधून पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक थंड, पण घातक स्मित उमटलं. "तू अजूनही समजत नाही आहेस का? आता मी इथे आहे तर तुला काही होऊ देणार नाही." त्याने गाडीचा वेग वाढवला. रस्त्यावरच्या वाहतुकीतून तो इतक्या सफाईने गाडी चालवत होता की सायली भारावून गेली. काही मिनिटांतच त्यांनी त्या गाडीला मागे टाकलं. सायली अजूनही घाबरलेली होती. "हे लोक सोडणार नाहीत मला," तिचा आवाज थरथरत होता. आर्यन थोडा वेळ शांत राहिला. मग त्याने थंड स्वरात विचारलं, "तू त्यांच्याकडून पैसे घेतलेस का? " ती काही क्षण चूप राहिली आणि मग हलक्या आवाजात म्हणाली, "हो, पण माझी इच्छा नसताना. माझ्या भावाने कर्ज घेतलं होतं. आणि तो आता पळून गेला आहे. आता ते माझ्याकडून वसुली करत आहेत." आर्यनने एक दीर्घ श्वास घेतला. "किती पैसे? " ती चमकली. "तुम्ही असं का विचारताय? तो हलका हसला, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. "कारण मी हा विषय संपवू इच्छितो." सायलीने काही बोलायचं ठरवलं नाही. तिला माहीत होतं की हा माणूस नक्की काय विचार करत होता. पण त्याच्या नजरेत एक जबरदस्त आत्मविश्वास आणि अधिकार होता. त्या रात्री. आर्यनने तिला एका आलिशान अपार्टमेंटमध्ये नेलं. "हे कुठे आणलं तुम्ही मला? " तिने गोंधळून विचारलं. तो तिच्यासमोर उभा राहिला. "हे माझं घर आहे. आजच्या रात्रीसाठी तरी तू इथे सुरक्षित आहेस." सायलीला अजूनही हे सगळं स्वप्नासारखं वाटत होतं. "तुम्ही नेहमी अशाच अनोळखी लोकांना मदत करता का? " ती विचारत होती. आर्यन हलकासा हसला, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी खोल रहस्य होतं. तो जवळ आला आणि हळूच म्हणाला, "मी फक्त त्या लोकांना मदत करतो, जे माझ्या आयुष्यात यायचं कारण घेऊन आले असतात." सायलीचा श्वास क्षणभर थांबला. त्याच्या शब्दांत काहीतरी होतं जे तिला गुंतवत होतं. अध्याय तीन. गुन्हेगारीच्या सावटाखालील प्रेम. त्या रात्री सायली अपार्टमेंटमध्ये अस्वस्थ बसली होती. तिच्यासाठी हे सगळं नवीन होतं. एक श्रीमंत, पॉवरफुल माणूस तिला मदत करत होता. पण का? आर्यनचं तिच्यावर कोणतंही देणंघेणं नव्हतं. मग त्याने हे सगळं का केलं?
आर्यन मात्र शांत होता. तो तिच्यावर नजर ठेवून होता, पण काही बोलत नव्हता. त्याने तिच्यासमोर एक कप कॉफी ठेवली. "तू अजूनही घाबरलेली आहेस," सायली त्याच्याकडे पाहत म्हणाली. "हे सगळं असं अचानक झालंय, मी अजूनही समजून घेण्याचा प्रयत्न करतेय." आर्यन तिच्याकडे पाहत थोडा पुढे झुकला. "आणि मी अजूनही शोधतोय की तू माझ्या आयुष्यात अचानक का आली आहेस." त्याच्या या वाक्यावर सायलीने भुवया उंचावल्या. "म्हणजे? तो थोड्या वेळासाठी तिच्या नजरेत पाहत राहिला आणि मग एका गूढ स्वरात म्हणाला, "माझं आयुष्य कायम नियंत्रित होतं. मी जे ठरवतो तेच घडतं. पण तू, तू आलीस आणि पहिल्याच दिवशी माझं आयुष्य विस्कळीत केलंस." सायलीने हलकं हसून म्हटलं, "जर हे विस्कळीत करणं होतं तर तुम्ही मला मदत का केली?" तो काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, "कारण काही वेळा नियती आपल्याला एक संधी देते, जी आपण गमावू नये." त्याच वेळी दुसरीकडे, आर्यनने ज्यांना पळवून लावलं होतं, ते गुंड आता अजून मोठ्या ताकदीने परत यायच्या तयारीत होते. त्यांच्या बॉसपर्यंत ही गोष्ट पोहोचली होती. आर्यन राठोड या माणसाने आपल्या कामात हस्तक्षेप केलाय. त्याला धडा शिकवायला हवा. एक जबरदस्त आवाज खोलीत घुमला. ह्या गुंडाचं नेतृत्व करणारा माणूस काही सामान्य गुंड नव्हता. त्याचं नाव होतं रघुवीर ठाकूर. मुंबई अंडरवर्ल्डमधल्या सगळ्यात क्रूर लोकांपैकी एक. त्याने आपल्या माणसांना आदेश दिला, "सायलीला शोधा आणि आर्यनला कळवा
की तो कोणाच्या नादी लागलाय."
दुसऱ्या दिवशी सकाळ होताच सायलीने आर्यनकडे जाण्याचा निर्णय घेतला. "मी आता निघतेय," ती निर्धाराने म्हणाली. आर्यनने कपाळावर हात टेकवत विचारलं, "मग पुढे काय करणार?"
ती क्षणभर थांबली, पण मग म्हणाली, "काहीही झालं तरी मी स्वतःच्या कष्टानेच या संकटातून बाहेर पडणार आहे." आर्यन तिच्या बोलण्यावर हलकं हसला आणि म्हणाला, "मग तुझ्या त्या मार्गावर तुला मदत करायला हरकत नाही ना?" सायली गोंधळली. "तुम्हाला काय वाटतं? मी तुम्हाला या सगळ्यात ओढू इच्छित नाही." तो तिच्या अगदी जवळ आला. त्याचा आवाज गंभीर होता. "आता मी आधीच या खेळात आलोय सायली, आणि मी हार मानणाऱ्यांपैकी नाही." ती त्याच्या डोळ्यांत पाहत राहिली. ती आधीच या खेळात अडकली होती, पण आता आर्यनही यात ओढला गेला होता. आता काय होईल? गुंडांचा प्रतिशोध कसा असेल? आर्यन आणि सायलीचं नातं पुढे कसे वाढेल? भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग लवकरच येत आहे, तोपर्यंत भेटूया.